Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. पाकव्याप्त काश्मीरबद्दल काँग्रेस सातत्याने प्रश्न उपस्थित करत आहे. मात्र पाकव्याप्त काश्मीरमधील प्रत्येक इंच जमीन ही भारताचा अविभाज्य भाग आहे. तो भाग कोणतीही शक्ती भारतापासून हिरावू शकणार नाही, असे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितले. पाकव्याप्त काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे असा ठराव भारताच्या संसदेत एकमताने संमत झाला आहे. हे सर्व माहीत असूनही काँग्रेस विचित्र वक्तव्य करत आहे. मात्र पाकव्याप्त काश्मीरचा प्रत्येक इंचाचा प्रदेश हा भारताचाच भाग असून भविष्यातही हीच स्थिती कायम राहणार, असेही अमित शहा यांनी म्हटलं आहे. झारखंड मुक्ती मोर्चाच्या नेतृत्वाखालील आघाडी ही भ्रष्टाचाराने बरबटलेली आहे. काँग्रेसने अयोध्येत भगवान श्री रामचंद्राचे मंदिर बांधण्यात अडथळे निर्माण केले. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला राहुल गांधी उपस्थित राहिले नाही. काँग्रेसच्या मतपेढीला धक्का लागेल अशी भीती त्यांना वाटली होती, असा दावाही अमित शहा यांनी केला आहे. पाकव्याप्त काश्मीरमध्ये जनता पाकिस्तानी सरकारच्या अत्याचाराविरोधात एकवटली आहे. मोठ्या प्रमाणात लोकांचा रोष उफाळून आल्यानंतर पाकव्याप्त काश्मीरमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. शुक्रवारी या ठिकाणी मोठ्या संख्येने काश्मीरी पाकिस्तानी अत्याचाराविरोधात रस्त्यावर उतरले. लोकांच्या विरोधाला नियंत्रणात ठेवण्यासाठी सुरक्षा यंत्रणांनी ताकदीचा वापर केला. पाकिस्तानी सुरक्षा जवानांनी आंदोलनकर्त्यांवर गोळीबार केल्याचेही समोर आले आहे. काँग्रेस नेते अध्यक्ष राहुल गांधी यांनी काँग्रेस पक्षाकडूनही काही चुका झाल्या असून येत्या काळात आपल्याला राजकारणात धोरणात बदल करावे लागणार असल्याचे म्हटले आहे. इंदिरा गांधी प्रतिष्ठानमध्ये झालेल्या राष्ट्रीय संविधान परिषदेत राहुल गांधी म्हणाले की सत्य हे आहे की काँग्रेस पक्षाला आगामी काळात आपलं राजकारण बदलावं लागेल. काँग्रेस पक्षाकडून चुका झाल्या आहेत, मी काँग्रेसचा असूनही हे सांगत आहे. याआधी राहुल गांधी यांनी दावा केला होता की भाजपा एकशे ऐंशी पेक्षा जास्त जागा जिंकणार नाही. चौथ्या टप्प्यातील निवडणूक प्रचार संपल्यानंतर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी उत्तर प्रदेश, बिहारसारख्या हिंदी पट्ट्यांतील राज्यांमध्ये आपली सर्व ताकद लावणार आहे. या ठिकाणी लोकसभेच्या सर्वाधिक जागा आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र आणि पश्चिम बंगालसारख्या राज्यांमध्ये अधिक वेळ देण्याची योजनाही आखण्यात आली आहे. चौथ्या टप्प्यातील मतदान तेरा मे रोजी झाल्यानंतर दक्षिण भारतातील दोन प्रमुख राज्यांमध्ये आंध्र प्रदेशातील सर्व पंचवीस जागांवर आणि तेलंगणातील सर्व सतरा जागांवर मतदान पूर्ण होईल. केरळ, तामिळनाडू आणि कर्नाटकमधील मतदान पूर्ण झाले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आता मतदानाच्या उर्वरित तीन टप्प्यांसाठी हिंदी पट्ट्यात म्हणजेच उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये आपली सर्व शक्ती लावणार आहे.
आम आदमी पार्टीचे नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अंतरिम जामीन मंजूर केला आहे. एक जूनपर्यंत केजरीवाल जामिनावर असणार आहेत. काल जामीन मिळाल्यानंतर आज केजरीवाल यांनी पत्रकार परिषद घेतली. भारत माता की जय, इंकलाब जिंदाबादचा नारा देत केजरीवाल यांनी पत्रकार परिषदेला सुरुवात केली. आपल्या पक्षावर आणि देशावर बजरंग बलीची कृपा आहे. आमचा पक्ष लहान आहे, दहा वर्षाचा आहे, पण आमच्या पक्षाला संपवण्यासाठी पंतप्रधानांनी सगळे मार्ग वापरले. चार नेत्यांना जेलमध्ये पाठवल्यावर यांना वाटलं की पक्ष संपेल, पण आमचा पक्ष म्हणजे विचार आहे, असं म्हणत केजरीवाल यांनी पत्रकार परिषदेतून नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधला आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधीसह जे जे पंतप्रधान झाले त्यांच्या सभा आम्ही ऐकल्या, मात्र त्यापेक्षा लाजिरवाणी भाषा पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत असा हल्लाबोल शरद पवार यांनी केला. त्याचसोबत हा देश लोकशाहीचा आहे, जगातील श्रेष्ठ लोकशाही भारतात आहे, लोकशाहीची आस्था जगाला आहे, मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचे सहकारी लोकशाहीवर संकट आणू पाहत आहेत अशी घणाघाती टीका शरद पवार यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ आयोजित चाकण येथे केलेल्या सभेत केली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी गुरुवारी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर के एस राजन्ना यांना पद्मश्री पुरस्कार प्रदान केला. पोलिओमुळे ज्यांना आपले दोन्ही हात आणि पाय गमवावे लागले होते, हा सन्मान मिळाल्यानंतर राजन्ना म्हणाले की अपंगांनाही संधी मिळाली पाहिजे, त्यांना कमकुवत समजू नये. पद्मश्री पुरस्काराच्या वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना राजन्नाजी असे संबोधले होते. मला खूप आनंद झाला होता की आता अपंग कोणी म्हणत नाही, त्यामुळे मला आता आदर वाटतो. राजन्ना यांनी आपले संपूर्ण आयुष्य अपंगाच्या कल्याणासाठी समर्पित केले आहे. त्यांनी केलेल्या या सेवेसाठी त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. दोन हजार तेरामध्ये कर्नाटक सरकारने त्यांची अपंगांसाठी राज्य आयुक्त म्हणून नियुक्ती केली होती. दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदींवर मोठा आरोप केला आहे. पीएम मोदींनी लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, शिवराज सिंह चौहान या नेत्यांचे राजकारण संपवले आहे असं अरविंद केजरीवाल यांनी म्हटलं आहे. तिसऱ्यांदा सरकार स्थापन झाल्यास उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ पुढील असतील, त्यांचे राजकारणही संपुष्टात येईल असाही दावा अरविंद केजरीवाल यांनी केला आहे.
छत्तीसगडमध्ये सुकाम जिल्ह्यात शुक्रवारी सकाळी झालेल्या चकमकीत सुरक्षा दलांनी बारा नक्षलवाद्यांचा खात्मा केला. ही माहिती छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव यांनी दिली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा यंत्रणा अलर्ट आहे. त्यातच माओवाद्यांचा टी सी ओ सी कालावधी सुरू आहे. गंगालूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पिदिया गावाजवळच्या जंगलामध्ये विजापूर, बस्तर आणि सुकाम या तीन जिल्ह्यांच्या जवानांनी संयुक्तपणे घेरून माओवाद्यांचा खात्मा केला. सायंकाळी गोळीबार थांबला. घटनास्थळावरून बारा नक्षलवाद्यांचे मृतदेह ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठाही जप्त करण्यात आला आहे. आंध्र प्रदेशात पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात रोकड जप्त करण्यात आली आहे. शुक्रवारीही एन टी आर जिल्ह्यात आठ कोटी रुपये जप्त करण्यात आले होते. त्यानंतर आता राज्यातील गोदावरी जिल्ह्यातील प्रकार समोर आला आहे. या ठिकाणी सात बॉक्समध्ये सात कोटी रुपये लपवून घेऊन जात होते. नल्लाजर्ला मंडलाच्या अनंतपल्ली येथे एका ट्रकनं धडक दिल्याने छोटा हत्ती म्हणून प्रसिद्ध असलेल्या टाटा एस वाहन पलटी झाले. या वाहनात पोती भरली होती, त्यात सात बॉक्स लपवण्यात आले होते. या वाहनातून पोलिसांनी तब्बल सात कोटी रुपये जप्त केले. ही घटना वाहन विजयवाडा ते विशाखापट्टणमच्या दिशेने जात होते तेव्हा घडली. या अपघातात टाटा एसच्या वाहन चालकाला गंभीर दुखापत झाली असून त्याला गोपालपुरम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.